नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट, मंत्र्यांकडून महत्त्वपूर्ण निर्देश. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. माननीय मंत्र्यांकडून याबाबत महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारमार्फत सरकारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदविणे अनिवार्य करण्यात आले आहे. सदर प्रणालीच्या आधारेच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन अदा केले जाणार आहे. राज्याचे माननीय महसूल मंत्री महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिपत्रक काढून स्पष्ट केले आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी माहे सप माहे ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण उपस्थिती आधार बेस जिओ फेसिंग ॲपच्या माध्यमातून पूर्ण केली आहे, अशाच कर्मचाऱ्यांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन अदा करण्यात येणार आहे. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी एकशे पन्नास दिवसांच्या कामकाजाचा आढावा घेत निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांची उपस्थिती हे कार्यालयामधून कार्यालयामधून घेण्यात येणार असल्याने कर्मचाऱ्यांना नियमित आधार बेस ॲपद्वारे उपस्थिती नोंदवावी लागणार आहे. तांत्रिक अडचणी. आधार बेस प्रणाली काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे उपस्थिती नोंदवता येत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून येत आहेत. सदर तांत्रिक अडचणीचे निराक निराकरण करणे आवश्यक आहे अथवा त्याकरिता विशेष सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.